नमस्कार. As a biology student, one thing I have learned that जीवनाचं मूळ तर निसर्गातच आहे and the real science is निसर्गाशी आपलं नातं टिकवणं. म्हणजे पावसाळा सुरू झाला की नद्या, तलाव, समुद्र सगळं जिवंत होतं. पाण्याखालच्या जगातही नवीन कथा सुरू होतात. मासे अंडी घालतात, पिल्लं जन्म घेतात आणि निसर्ग नवीन पिढीला वाढवतो. पण आपण जर या काळात मासेमारी केली तर अजून जन्मालाच न आलेले जीवन आपणच संपवतो. म्हणूनच कोळी समाज पावसाळ्यात मासेमारी बंद ठेवतो. हा फक्त नियम नाही, तर समुद्राशी, निसर्गाशी केलेला प्रेमाचा करारच असतो. पण श्रावणामध्ये पावसाळा ओसरतो आणि समुद्र पुन्हा एकदा शांत होतो. ही वेळ असते त्याच्यासोबत नवं नातं जोडण्याची. नारळी पौर्णिमा असा एक दिवस जिथं श्रद्धा, परंपरा आणि निसर्ग एकत्र येतात. या दिवसाचा गोडवा वाढवतो नारळी भात. तुपात परतलेले काजू बदाम, गुळाचा सुगंध आणि वेलचीची हलकीशी झाक. हा फक्त प्रसाद नाही, तर एकत्र येण्याचं, वाटून खाण्याचं प्रतीकच आहे.